नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या लाडक्या श्री गणेशाला निरोप देण्याचा दिवस. श्री अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते, तसेच श्री अनंत धागा म्हणून हा परिधान करायचा असतो. नेमका अनंत चतुर्दशीला अनंत धाग्याचे काय महत्त्व आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं श्री अनंत धाग्याचे आज काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आज श्री अनंत चतुर्दशी आणि या दिवशी श्री अनंत धागा हा परिधान करायचा असतो. नेमकं भारतीय सण उत्सवात अनंत चतुर्दशीला अत्यंत अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. भाद्रपदाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. तसेच ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या या पूजेसाठी महत्त्वाचा पवित्र धागा म्हणजे श्री अनंत धागा होय. या अनंत धाग्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. माहिती अत्यंत उपयुक्त आहे आणि हा अनंत धागा कधी परिधान करायचा असतो आणि कधीपर्यंत आपल्या हातात ठेवायचा असतो याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच आला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. धागा परिधान केल्याने होणारे लाभ काय होतात? भगवान विष्णूंची अनंत स्वरूपात पूजन केल्याने विशेष आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. लक्ष्मी मातेची कृपा होते. भाद्रपदातील अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते असं हे श्री अनंत धाग्याचे महत्त्व आहे. ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या पूजेसाठी महत्त्वाचा पवित्र धागा म्हणजे श्री अनंत धागा असे या धाग्याचे नाव आहे. हा धागा हातात बांधून पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत हा धागा ठेवायचा असतो. म्हणजे आज अनंत चतुर् चतुर्दशीच्या दिवशी हा धागा हातात घातल्यानंतर तो पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या हातात कायम असावा असं आहे, असं मानलं जातं. अत्यंत पवित्र असा धागा आहे, त्याला अनंत धागा असे म्हणतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून श्री अनंत चतुर्दशीच्या दिवशी नेमका कोणता धागा हातात परिधान करावा आणि त्याचे नाव काय, श्री अनंत धागा आपल्या हातात परिधान करावा आणि तो ह्या अनंत चतुर्दशीला बांधल्यानंतर पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत तो आपल्या हातात कायम ठेवावा आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी त्या धाग्याचे विसर्जन करावे लागते, असं या धाग्याचे महत्त्व पावित्र्यता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण गणपती बाप्पांवरती विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले होते, त्याबद्दल तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. तसेच गणपती बाप्पाला नेमकी हराळीच का वाहतात, त्यामागचे शास्त्र काय हे हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले होते. गणेश उत्सवाच्या दरम्यान आपण पुणे जाण्याचा बेत आखत असाल तर नेमके कोणत्या मंडळाचे देखावे कोणते आहेत, त्यांनी मंडळाने काय सजीव देखावा देखावा सादर केला आहे हे आपण मंडळांची नावं तसेच त्यांनी साकारलेले देखावे हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. तसेच पुण्यातील मानाचे पाच गणपती बाप्पा कोणते कोणते आहेत, त्यांची माहिती काय हेही आपले यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित केले होते. तसेच अष्टविनायकाचे आठ भाग, अष्टविनायकांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना दिले देण्यात आलेली होती. त्या अष्टविनायकातील आठही व्हिडिओंना श्री गणेश भक्तांनी अत्यंत उत्तम उदंड प्रतिसादाने त्यांनी हे केलं. सर्वांनी व्हिडिओ पाहिले. गणेशोत्सवाच्या काळामध्ये दररोज एक एक व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. आज आपण लाडक्या गणरायाला निरोप देत असताना श्री अनंत चतुर्दशी हे भारतीय सणोत्सवात प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर साजरे केले जाते. या दिवशी श्री गणपती बाप्पांचे प्रेमपूर्वक भावाने विसर्जन केले जाते आणि या दिवसाच्या सत्यनारायणच्या पूजेमध्ये श्री अनंत धागा या धाग्याचे महत्त्व सांगणारा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपली कमेंट नोंदवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.